सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीची अंबेगाव ताकद वाढवण्यासाठी ही निवडणूक आम्ही दोन हजार सव्वीसची ची पंचायत समिती जिल्हा परिषद लढत आहोत आम्ही या ठिकाणी पंचायत समितीचे दहा आणि जिल्हा परिषदेचे चार उमेदवार उभे करून ही निवडणूक लढवायला आम्ही सर्वजण सामोरे जात असताना आमच्या वरिष्ठांनी प्रदेशाहून जिल्ह्यातून ज्या मुलाखती देऊन जे उमेदवार निश्चित केले त्यांना आम्ही तालुक्यातल्या कोर कमिटीनं संमती देऊन जिल्ह्याचे पदाधिकारी दि, तालुक्याचे पदाधिकारी दि। यांच्या सर्व विचारानं हे उमेदवाराला आम्ही फायनल केलेले आहेत आता सर्वसामान्य मतदाराला आणि पदाधिकाऱ्याला हे माहिती आहे देशात भाजपची सत्ता आहे राज्यात भाजपची सत्ता आहे आता ज्या निवडणुका झाल्या महानगरपालिकेच्या तिथे सुद्धा एकोणतीस पैकी सत्तावीस महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षानं म्हणजे अधिकृत उमेदवार निवडून आणून आपला हक्क सांगितलेला आहे तोच प्रत्येक आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेवर आम्ही आमचे जास्तीत जास्त मत आणि उमेदवार निवडून आणून या पंचायत समितीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही एवढी या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या समोर ख्याती ओळख देऊन या ठिकाणी निश्चित करतो कर जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आणि पंचायत समितीवर कमलाचा झेंडा लावायचा गटामध्ये उमेदवार नाहीये का नाही आता या गोडेगाव गटामध्ये आमचे वरिष्ठांच्या ज्या काही सूचना असेल त्याचं आम्ही पालन करतो वरिष्ठ जे सांगतील मागच्या पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आम्ही चौदा जागा उभ्या केल्या होत्या आता सुद्धा आम्हाला प्रदेशाहून किंवा जिल्ह्याहून ज्या सूचना येतात त्या सूचनेचं पालन केले पंचायत समिती समितीला जिल्हा परिषद चार जागा आम्ही निश्चित करून उमेदवारी फॉर्म भरून आज कंप्लीट करून चाललेलो आहोत आणि या चौदा जागेचा विजयाचा गुलाल खेचून आणायचा आणि सगळे उमेदवार करणार आहोत मायुतीतले दोन पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सोबत नाहीये का आपली बोलले करत आले होते आणि का बोलली फिसकटली बीटीची भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे कोणालाही एकट्या नेत्याला अधिकार नाही कोर कमिटी प्रदेश पार्टी आणि जिल्हा पार्टी या तीन पार्ट्यांनी जर ठरवलं तो निर्णय आमचा अंतिम केला जातो यावेळेस कार्यकर्त्यांचा आग्रह होता उमेदवार जास्त सगळ्यांनी आग्रह केला की यावेळेची निवडणूक आपण कार्यकर्त्याला न्याय का देण्यासाठी सोहळा लढायची हा निश्चय सर्वांनी मान्य केला पार्टीने सुद्धा आमचं मान्य केलं म्हणून आम्ही ही निवडणूक सोहळा लढतोय याच्यामध्ये युती आणि आघाडीचा आमचा काय ठिकाणी मताची बात नाही बाळासाहेबांनी म्हणाले की ही निवडणूक आहे पंधरा शून्य आहे तुम्हाला किती जागांची खात्री वाटते जागांवर ठीक आहे म्हणायला तू त्यांचा प्रश्न आहे पण आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकतीवर आणि भारतीय जनता पक्षाच्या ह्या किंमतीवर आम्ही नाहीपेक्षा पंचायत शंभर दहा जागा आहेत त्याच्या आम्ही लय बढाई किंवा लय आमची स्वतःची पाठ थोटून घेणार नाही पण बहुमता लागणाऱ्या सहा जागा आम्ही जेमकोणा एवढे आम्हाला खात्री आहे